नमस्कार, आज आपण आलेले आहोत म- महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष बालाजी पवार यांच्यासोबत. आज काल विधिमंडळामध्ये अ, वृत्तपत्र विक्रेता कल्याणकारी मंडळाचे व आमदार साहेबांनी यांच्या क- असंघटित कामगाराच्या विषयी अ, प्रश्न मांडले विधी त्या बाबतीत काय सांगताल पवार साहेब?
विचारला होता. मुख्य हां नमस्कार, मी बालाजी पवार, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटना. काल जे पावसाळी अधिवेशनामध्ये आदरणीय ठाण्याचे आमदार केळकर साहेब यांनी वृत्तपत्र विक्रेता कल्याणकारी मंडळ व्हावं, ते जे संख्या राज्यामध्ये दोन तीन लाखाच्या आसपास आहे आणि त्यांचं एक स्वतंत्र कल्याणकारी मंडळ व्हावं अशा पद्धतीनं विषय मांडला होता. त्यावर आज राज्याचे मुख्यमंत्री चन आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी जे जाहीरपणे लवकरच वृत्तपत्र विक्रेत्यांचं स्वतंत्र कल्याणकारी मंडळ करणार अशी घोषणा केली, त्याचं मी पहिल्यांदा महाराष्ट्र राज्य संघटनेचा कार्याध्यक्ष म्हणून स्वागत करतो, अभिनंदन करतो, सरकारचंही अभिनंदन करतो. आणि आमच्या आमदार केळकर साहेबांनी दोन हजार अठरापासून सातत्यानं हा विषय हर अधिवेशनामध्ये, मग ते नागपूरचं अधिवेशन असेल, हिवाळी अधिवेशनात असेल, अर्थसंकल्पाचं अधिवेशन असेल, या सगळ्या अधिवेशनामध्ये सारखा हे प्रश्न उपस्थित केलेला आहे. या अगोदरचे जे महायुतीचे कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनीसुद्धा या विषयावर आमची एक अभ्यास समिती नेमली होती, त्या अभ्यास समितीसुद्धा मी होतो. आमच्या या महाराष्ट्र राज्य संघटनेचे अध्यक्ष, त्या तत्कालीन अध्यक्ष हरिश्चंद्रजी पवार, कार्याध्यक्ष तेव्हा होते सुनील पाटणकर, मी सरचिटणीसपदी होतो. आणि अशा आमच्या सगळ्यांची एक संघटित कामगार अभ्यास समिती नेमली होती आणि त्याच्यावर आम्ही अहवाल सादर केला होता शासनाला. शा त्या अहवाल लागू करावा म्हणून सुद्धा आम्ही आंदोलनं केले होते. त्यावर आज शासनानं जे घोषणा केली त्याचं मी आज अभिनंदन करतो.
लोकांना न्याय देण्याचं काम जे आहे ते महायुती सरकारने केलेले आहे. अध्यक्ष महोदय, असंघटित कामगाराच्या बाबतीमध्ये कामगार कल्याण मंडळ या ठिकाणी स्थापन केलं. अनेक एकोणचाळीस प्रकारची आभासी मंडळं महायुती सरकारने आणली. मी शासनाला या निमित्ताने अजून एक विनंती करेन, नुकतंच जसं रिक्षा टॅक्सी चालक महामंडळ स्थापन केलं त्याच पद्धतीने वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी कल्याणकारी मंडळ, स्वतंत्र कल्याणकारी मंडळ स्थापन करावं अशा प्रकारची देखील मी विनंती करतो अध्यक्ष महोदय. कारण की या राज्यामध्ये वृत्तपत्र विक्रेते जे आहेत ते लाखोच्या संख्येने आहेत. वृत्तपत्र घरोघरी नेऊन टाकणारी त्याच्यामध्ये मुलं आहेत आणि त्याच्यामुळे वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी स्वतंत्र कल्याणकारी महामंडळ आपण स्थापन करावं ही देखील.
वृत्तपत्र विक्रेता कल्याणकारी मंडळ, कारण ते देखील आपले सगळे असंघटित आहेत, ते देखील गेल्या चार वर्षापासून मागणी आपण करताय, ते देखील आपण जाहीर करू, त्यांनाही न्याय देऊ. हे करू.
बैठक कधी आहे साहेब का वृत्तपत्र विक्रेते संघटनेची?
काल जे मुख्यमंत्री साहेबांनी विधिमंडळात घोषणा केली, ल आमची अकरा जुलै या दिवशी मुंबई विधिमंडळातच बैठक लावलेली आहे. त्यासाठी आमचे सध्याचे अध्यक्ष आदरणीय सुनील पाटणकर, मी आणि सरचिटणीस विकास सूर्यवंशी, राजेंद्र टिक्कार, आपले ठाण्याचे जे आमचे सदस्य आहेत दत्ताजी घाडगे आणि पावसे, अशा पद्धतीनं आणि आमचे आमदार साहेब सो केळकर साहेब सोबत असतीलच. अकरा तारखेला बैठक आहे आणि लवकरच घोषणा होईल आणि हे कार्यान्वित होईल. घोषणा म्हणण्यापेक्षा हे मंडळ कार्यान्वित होईल आणि आमच्या नोंदण्या होतील अशी अपेक्षा करतो. आणि आणखी एकदा सरकारचं आणि जे आम्हाला आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी हे विषय लावून धरला त्यांचंही आभार मानतो, सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.